मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की हा जो 3 पिन टॉप आहे त्या टॉपमध्ये हा अर्थिंगचा जो पॉईंट आहे हा लांब व मोठा का असतो. आपण बघू शकता हे जे दोन पॉईंट आहे, एक फेजचा पॉईंट आहे, एक न्यूट्रलचा पॉईंट आहे, परंतु त्यांच्यापेक्षा हा अर्थिंगचा पॉईंट थोडासा मोठा आहे, बघू शकता, व थोडा लांब पण आहे. तर याचं काय कारण आहे आपण हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघू शकता आपल्याकडे हा जो पॉवर बोर्ड आहे तर याच्यामध्ये पण हा वरचा पॉईंट अर्थिंगचा असतो, एक फेजचा व एक न्यूट्रलचा पॉईंट असतो. परंतु आपण ह्या टॉपवरती जे काही इक्विपमेंट आपलं जोडलेलं आहे, जे काही उपकरण जोडलेलं आहे त्या उपकरणाला आपल्याला काय अर्थिंग करणं गरजेचं असतं, ठीक आहे. तर आपल्याला ही जी वायर आहे, हिरवी वायर, ही अर्थिंगची वायर आहे व ही ह्या पॉईंटला जोडलेली आहे. जेव्हा आपण सर्वात पहिले काय करतो, इथे टॉप लावतो, तर सर्वात पहिले आपण बघू शकता की हा अर्थिंगचा पिन सगळ्यात मोठा असल्यामुळे आपण जेव्हा हा टॉप बसवतो, इथे प्लग बसवतो, तेव्हा सर्वात पहिले काय कनेक्ट होईल, अर्थिंगचा पिन कनेक्ट होईल, त्यानंतर फेज व न्यूट्रल कनेक्ट होईल. म्हणजेच काय, जेव्हा आपण याला सॉकेटमध्ये बसवतो तेव्हा अर्थिंग सर्वात पहिले ह्या पिनला भेटते, त्यानंतर ह्या वायर थ्रू आपली अर्थिंग आपल्या उपकरणाला भेटते व त्यानंतर फेज व न्यूट्रलचे पॉईंट कनेक्ट होऊन फेज व न्यूट्रल आपल्या उपकरणाला भेटते. जर आपल्या उपकरणामध्ये काही फॉल्ट झालेला असेल तर सर्वात पहिले अर्थिंग आपल्या उपकरणाला भेटल्यामुळे जर लिकेज करंट आलेला असेल आपल्या उपकरणामध्ये तर तो लिकेज करंट ह्या अर्थिंगच्या पॉईंटमधून जमिनीमध्ये निघून जातो. याच्यासाठी आपला हा जो पिन आहे 3 पिन टॉपमधला हा थोडासा मोठा व लांब दिलेला असतो, जेणेकरून आपलं अर्थिंगचं कनेक्शन सर्वात पहिले आपल्या उपकरणाला होईल व त्यानंतर फेज व न्यूट्रलचं कनेक्शन होईल. जर आपल्याला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.